नमस्कार. आज चैत्रकृष्ण द्वादशी, शके 1936. सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. मतदान यादीतील घोळाची केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाकडून चौकशी करण्याची शिवसेनेची मागणी. जिल्ह्यातील चारही लोकसभा मतदारसंघाची मतदान यंत्र त्रिस्तरीय कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत. आणि निवडणूक कामाच्या नियुक्तीवर असताना मृत्यू झालेल्या वैशाली भाले यांच्या कुटुंबियांना निवडणूक आयोगाकडून 10 लाखांची मदत. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणात.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे लोकसभा मतदारसंघातील मतदारांची नावं मतदार यादीतून वगळल्याची केंद्रीय गुन्हे अन्वेषण शाखेकडून चौकशी करावी अशी मागणी शिवसेनेचे ठाणे लोकसभा माहिती संपर्क अधिकारी मधुकर देशमुख यांनी मुख्य निवडणूक आयुक्तांकडे केली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील मीरा भाईंदर, ओवळा माजिवडा, कोपरी पाचपाखाडी आणि ऐरोली बेलापूर ठाणे या विधानसभा क्षेत्रातील 30 ते 40 हजार मतदारांची नावं मतदार यादीतून वगळण्यात आली आहेत. त्यामुळं या मतदारांना मतदानापासून वंचित राहावं लागलंय. यामुळं मतदारांच्या मनात प्रचंड प्रक्षोभ आहे. अशा मतदारांची नावं मतदार यादीत पुन्हा समाविष्ट करण्यासाठी आणि मतदार यादीमध्ये नाव वगळण्याचा घोळ केलेल्या षडयंत्राची केंद्रीय गुन्हे अन्वेषण शाखेतर्फे चौकशी करावी अशी मागणी मधुकर देशमुख यांनी केली आहे. राज्यामध्ये जवळपास 50 लाख मतदार मतदानाच्या हक्कापासून वंचित राहिले आहेत. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी आणि दोषींना कठोरात कठोर शिक्षा करावी, म्हणजे यापुढे मतदार यादीत घोळ निर्माण होणार नाहीत अशी मागणी मधुकर देशमुख यांनी केली आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघातील उल्हासनगर विधानसभा मतदारसंघात झालेलं अधिकचं मतदान तर डोंबिवलीमध्ये झालेलं कमी मतदान कोणाला लाभदायक ठरणार याबाबत मोठीच उत्सुकता निर्माण झाली आहे. कल्याण लोकसभा मतदारसंघात अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण पूर्व, डोंबिवली, कल्याण ग्रामीण आणि मुंब्रा कळवा असे विधानसभेचे 6 मतदारसंघ येतात. शिवसेनेनं हा मतदारसंघ प्रतिष्ठेचा केला होता. मात्र या लोकसभा मतदारसंघात झालेल्या मतदानामध्ये मतदारांचा कल कोणाला याबाबत उत्सुकता निर्माण झाली आहे. अंबरनाथ, डोंबिवली आणि कल्याण ग्रामीण या विधानसभा मतदारसंघात शिवसेना भारतीय जनता पक्ष युतीचा जोर आहे, तर उल्हासनगर, कल्याण पूर्व, मुंब्रा, कळवा हे विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीचे मानले जातात. या मतदारसंघातील उल्हासनगरमध्ये सर्वाधिक म्हणजे 42.38% मतदान झालं, तर कल्याण पूर्वमध्ये 42.22% आणि कळवा मुंब्रामध्ये 40.95% मतदान झालं. अंबरनाथमध्ये 39.56%, कल्याण ग्रामीणमध्ये 41 तर डोंबिवलीमध्ये अवघं 40% मतदान झालं. कल्याण लोकसभा मतदारसंघातील मतदारांची निष्क्रियता कोणाला त्रासदायक ठरणार आणि कोणाला लाभदायक ठरणार हे येत्या 16 मे रोजीच स्पष्ट होईल. ठाण्याचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश AS Waghbase यांनी एका निर्घृण हत्या प्रकरणातून 7 जणांची निर्दोष मुक्तता केली आहे. या सर्व आरोपींचं वय 60हून अधिक आहे. या प्रकरणातील आरोपी बूटा सिंग, निशांत सिंग, मेजर सिंग, सरबजीत सिंग, जगदीप, जयमल सिंग, स्वर्ण सिंग अशा 7 आरोपींबाबत सरकारी पक्षाला आरोप सिद्ध करता आले नाहीत. याबद्दल न्यायालयानं कडक ताशेरे ओढले. 27 जानेवारी 2008 मध्ये या आरोपींपैकी एकाचा ट्रक कुणीतरी चोरून नेला, पण आरोपींनी हा ट्रक बलविंदर सिंग सैनी यांनी चोरून नेला म्हणून त्याला घरातून उचलून नेल्याची तक्रार पोलिसांकडे नोंदवण्यात आली. दुसऱ्या दिवशी पोलिसांना खडकपाड्याजवळ एक मृतदेह मिळाला. पोलिसांनी या प्रकरणी या 7 जणांना अटक केली. पोलिसांच्या चौकशीत या 7 आरोपींनी 23 जानेवारी 2008 रोजी स्वर्णसिंग नामक व्यक्तीला ट्रक चोरीच्या आरोपाखाली उचलून नेऊन मारहाण केली होती. सरकारी पक्षातर्फे डझनभर साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये बलविंदर सिंग सैनीला मारताना पाहणाऱ्या स्वर्णसिंगचा देखील समावेश होता. न्यायालयाने या प्रकरणी दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर पुरेशा पुराव्याअभावी संशयाचा फायदा घेत 7 जणांची निर्दोष मुक्तता केली. या प्रकरणी सरकारतर्फे भुलेश्वर हिंगे यांनी तर आरोपीतर्फे हेमंत सावंत आणि वरदन देसाई यांनी काम पाहिलं.
सध्या कडक उष्म्यानं हैराण झालेल्या ठाणेकरांना 3 दिवस भार नियमनाला सामोरं जावं लागणार आहे. महावितरणनं 400 kV वीज वाहिनीची क्षमता वाढवण्याचं काम हाती घेतलंय. हे काम 3 दिवसात पूर्ण करण्याचं आव्हान महावितरण समोर आहे. पण यामुळं ठाण्यासह काही जिल्ह्यामध्ये 2 दिवस भारनियमन करावं लागणार आहे. उन्हाळा आपला रंग दाखवत असतानाच वीज गायब होणार असल्यामुळं उकाड्यात आणखीनच भर पडणार आहे. मुख्य म्हणजे भारनियमन कोणत्या वेळेत केलं जाणार आहे त्याची माहिती देखील देण्यात आलेली नाही. त्यामुळे वीज कधी गायब होईल हे निश्चित नाही. परिणामी एप्रिलमधील उकाड्याबरोबरच भारनियमनाचा देखील त्रास ठाणेकरांना सहन करावा लागणार आहे. वीज पुरवठा कधी आणि किती वेळ बंद राहणार आहे याचीही माहिती महावितरणतर्फे देण्यात आलेली नाही.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
जिल्ह्यातील मतदान झाल्यानंतर मतदान यंत्र सुरक्षित जागेत ठेवण्यात आली असून पोलिसांचा चोख बंदोबस्त इथं ठेवण्यात आला आहे. 16 मे रोजी मतमोजणी होणार असून तोपर्यंत ही मतदान यंत्र कडक सुरक्षा व्यवस्थेत राहणार आहेत. ठाणे जिल्ह्यात लोकसभेचे पालघर, भिवंडी, कल्याण आणि ठाणे हे लोकसभेचे 4 मतदारसंघ आहेत. ठाण्यातील मतदान यंत्र वागळे इस्टेट इथल्या ITI इथं, भिवंडीतील मतदान यंत्र एका गोदामात, पालघरमधील मतदान यंत्र जव्हारमधील ITIमध्ये, तर कल्याण लोकसभा मतदारसंघातील यंत्र कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागेत ठेवण्यात आली आहेत. या चारही ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. त्याचप्रमाणे निमलष्करी दल देखील तिथं तैनात करण्यात आलं आहे. प्रत्यक्ष मतदानाची यंत्र असणाऱ्या ठिकाणी निमलष्करी दल, दुसऱ्या स्तरावर राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या, तर तिसऱ्या स्तरावर स्थानिक पोलीस तैनात करण्यात आले आहेत. याशिवाय हा संपूर्ण परिसर क्लोज सर्किट कॅमेऱ्याच्या देखरेखीखाली देखील ठेवण्यात आला आहे.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या ठाणे शाखेनं 30 वर्षापूर्वी घडलेल्या आदर्शसारख्या घोटाळ्यात 24 जणांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केलंय. महसूल, सहकार, सिडकोतील काही अधिकारी आणि बांधकाम व्यावसायिकांनी एकत्र येऊन करोडो रुपयांचा घोटाळा केल्याप्रकरणी हे आरोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आलंय. निवृत्त नायब तहसीलदार दत्तात्रय दलाल, सदानंद पष्टे, श्रीकृष्ण लोटीकर, कमलाकर मराठे, यशवंत खवळे, रामाश्रय प्रजापती, प्रेमचंद प्रजापती, प्रदीप प्रजापती, संजीव प्रजापती, राजेश प्रजापती, निरुपमा प्रजापती, विकास गायकर, मुकेश बजाज, राजन इसरानी, आलोक अग्रवाल, विजय गजरा आणि दिनेश पटेल या मंडळींच्या विरोधात हे आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. श्री ओम शांती सहकारी गृहनिर्माण संस्थेचा फायदा मिळवून देण्यासाठी या सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपापल्या पदाचा दुरुपयोग केला आणि त्यातून 1,49,00,000 रुपयांचा फायदा कमवला. 30 वर्षापूर्वीची ही रक्कम आता कोट्यावधी रुपयांच्या घरात गेली आहे. शासनानं या प्रकरणी लाचलुचपत विभागाला चौकशी करण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं चौकशी करून 14 शासकीय कर्मचारी आणि 13 सदस्यांच्या विरोधात डिसेंबर 2010 मध्ये गुन्हा नोंदवला होता. न्यायालयात सादर करण्यात आलेल्या आरोपपत्रात प्रत्येक आरोपीचा या प्रकरणातील सहभाग नोंदवण्यात आला असून या प्रकरणातील मुख्य प्यारेलाल प्रजापतीचं निधन झालंय. श्री ओम शांती सहकारी गृहनिर्माण संस्थेला 10,988 चौरस मीटरचा भूखंड केवळ 87 रुपये चौरस दरानं मिळाला होता. पण त्यावेळी बाजारभाव 240 रुपये होता. त्यावेळी असलेल्या महसूल आणि सहकारी विभागातील कर्मचाऱ्यांनी कोणतीही खातरजमा न करता हा प्रकार केल्यानं शासनाचं 17,91,044 रुपयांचं नुकसान झालं होतं. त्यानंतर देखील ओम शांतीनं आणखी 3060 चौरस मीटर भूखंडाची मागणी केली आणि सिडकोच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बाजारभाव 300 रुपये असताना केवळ 100 रुपये चौरस मीटर दरानं हा भूखंड ओम शांतीला दिला होता. मतदान केंद्रावर मृत्यू आलेल्या नवी मुंबईतील शिक्षिकेच्या कुटुंबाला निवडणूक आयोगानं 10 लाखांची मदत दिली आहे. नवी मुंबईतील न्यू बॉम्बे सिटी स्कूलमध्ये मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत असणाऱ्या वैशाली भाले यांचा मतदान केंद्रात काम करतानाच हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झाला. ठाण्यातील खोपट भागातील मतदान केंद्रात त्यांना नियुक्ती देण्यात आली होती, पण मतदानापूर्वीच 2 आधीपासून त्यांना श्वसनाचा त्रास जाणवत होता. निवडणुकीचं काम जबाबदारीचं असल्यानं वडिलांनी त्यांना सांगूनही त्यांनी घरी राहणं टाळलं. मतदानाच्या दिवशी दुपारी त्यांना अस्वस्थ वाटू लागलं. निवडणूक कामाचा अतिताण झाल्यानं त्यांना मतदान केंद्रातच चक्कर आली आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. वैशाली भाले या अविवाहित होत्या. त्या आपले आई-वडील, मोठा भाऊ आणि वहिनीसह राहत होत्या. ठाणे लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी यांनी सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन त्यांना दिलं होतं. राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी नितीन गद्रे यांनी भाले कुटुंबियांना 10 लाखाची मदत जाहीर केली आहे.